सध्या राज्यात सगळीकडे अतिवृष्टी होताना आपल्याला दिसते. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये पावसाचा जोर वाढल्याने सामान्य नागरिकांबरोबरच येथील भौतिक गोष्टींसह नैसर्गिक गोष्टींवर देखील त्याचा परिणाम झालेला पाहायला मिळतोय. शहरात अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाली आहे. मंगळवार दिनांक 12 रोजी आकुर्डी येथील थर्मॅक्स रोडवर असेच एक झाड पडण्याच्या अवस्थेत असल्याची तक्रार उद्यान विभागाला मिळाल्याने त्याची त्वरित दखल घेत हे झाड हटवण्याचे काम महापालिकेच्या उद्यान विभागाकडून करण्यात आले. रस्त्याच्या कडेची झाडे अशा पद्धतीने उन्मळून पडण्याची नेमकी काय कारणे आहेत, याच विषयाचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे आणि कॅमेरामन भानुदास हिवराळे यांनी. पाहूयात.
सध्या पावसाचा जोर खूप वाढलेला आहे आणि या पावसामध्ये शहरामधील अनेक झाडे पडण्याच्या स्थितीमध्ये आहेत आणि काही झाडे पडतात. आता आपण येथे आकुर्डी येथील खंडोबामाळ या ठिकाणी एक झाड पडण्याच्या अवस्थेत होतं, त्यावेळी उद्यान विभाग इथं आलं आणि उद्यान विभागाने काही धोका व्हायच्या आतच ते झाड या ठिकाणी पाडलेलं आहे आणि पुढचा धोका टळलेला. आता आपल्याबरोबर उद्यान विभागातील लोक आहेत. काय काय सांगाल तुम्ही? हे झाड तुम्हाला कुठून कंप्लेंट आली होती आणि काय सांगाल तुम्ही?
मी Sanju Pralhad Rakshe, assistant horticulture supervisor. या ठिकाणी मला दुपारी कॉल आला होता की हे झाड पडण्याच्या पोझिशनमध्ये होते आणि ते झाड काढण्यासाठी मी ताबडतोब माझी टीम घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. आणि ते पडणारे झाड म्हणजे झुकलेलं होतं की ते एक जरा वेळामध्ये ते पडलंच असतं, म्हणून ते मी झाड काढून घेतलेलं आहे. आणि पावसाळ्यामध्ये असे बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी उद्यान स्थापत्यांनी जे खोदकाम केलेलं आहे आणि त्या खोदकामामुळे अशी काही मोठी मोठी झाडं पडण्याच्या पोझिशनमध्ये असतात आणि ते पडण्याच्या पोझिशनमध्ये असताना त्यांनी कुठली दक्षता न घेतल्यामुळं आम्हाला पावसाळ्यामध्ये हे काम करावं लागतं आहे. आणि आता आम्ही या ठिकाणी येऊन हे झाड काढून.
नाव काय?
Sanju Pralhad Rakshe, assistant horticulture supervisor.
आत्ता यांनी सांगितलं की उद्यान विभाग अशा प्रकारचे झाडं जे धोकादायक झाडं आहेत ते झाडं काढण्याचं काम सुरू आहे. परंतु असे झाडं धोकादायक का होतात याचंही कारणं येथील काही निसर्गप्रेमी, काही जे वृक्षप्रेमी आहेत ते सांगतात की ज्यावेळी असे काही स्थापत्य विभाग खोदकायचे काम करतं, त्यामुळे उद्यान स्थापत्य विभाग ज्यावेळी खोदकायचं काम करतं त्यावेळी ते उद्यान विभागाला विश्वासात घेत नाहीत. आणि जर त्या दोघांच्या संगनमताने जर असे खोदकाम होत असतानाच झाडांची जर मुळे जर डॅमेज झाले नाही किंवा जर त्याचा इजा झाले नाही, चांगल्या प्रकारे दोघांचा जर सांगड असेल तर अशा झाडांना विजा पोहोचत नाही असं काही निसर्गप्रेमी सांगतात, वृक्षप्रेमी सांगतात. आणि महानगरपालिकेचाच उद्यान विभाग आणि स्थापत्य विभाग यांचा मेळ असेल तर असा धोकादायक झाडे होऊ शकणार नाहीत असंही काही वृक्षप्रेमी सांगतात. कॅमेरामन भानुदास हिवराळेसह रोहित खरगे, आपला आवाज, Pimri Chinchwad.